नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, NRT news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. अखेर ऐतिहासिक विजयानंतर Manoj jarange Patil Antarwali सराटीमध्ये दाखल झालेले आहे. मध्यरात्री 12 वाजता Manoj jarange Patil दाखल झाले. गोदापट्ट्यातील सर्व गावकऱ्यांनी एकत्रित येऊन Manoj jarange Patil यांचं जंगी स्वागत केलेलं आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, फुलांच्या उधळणामध्ये गुलाल उधळत Manoj jarange Patil यांचं अंतरवाली सराटीमध्ये जंगी स्वागत झालेलं आहे. Manoj jarange Patil आज एक महत्वाची बैठक घेणार आहे. खरं तर गोदापट्ट्यातील सर्व गावकरी या बैठकीमध्ये सामील होणार आहेत अशी माहिती Manoj jarange Patil यांनी दिलेली आहे. या बैठकीमध्ये Manoj jarange Patil मोठी घोषणा करणार आहे. ऐतिहासिक विजय झालेला आहे, मराठे जिंकलेले आहेत, Manoj jarange पाटलांचा लढा हा यशस्वी झालेला आहे. त्यामुळे जल्लोष सभा ही अंतरवाली सराटीमध्ये पार पडण्याची शक्यता आहे आणि याचीच घोषणा आज आजच्या या बैठकीमध्ये होणार आहे. 1 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या बैठकीमध्ये Manoj jarange Patil जे आहेत ते मोठी घोषणा करणार आहेत. जल्लोष सभा कशी असणार आहे, ती कुठे असणार आहे, कशा पद्धतीने पार पडणार आहेत, किती संख्या येणार आहेत, याचं सगळी माहिती आज Manoj jarange Patil या बैठकीमध्ये देणार आहेत किंवा या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे.
पब्लिक भागती आणि हे तो मच्छीत नाही आले, 5-50 लाख घुसले. आणि हे जर सगळेच असे असले तर समुद्रातले सगळे दगड उचलून न्यायचे हे तिकडे. म्हणून त्यांनी ते त्यांच्या डोक्यात आलं, हे नवी मुंबईतच विषय मिटवलेला बरा, हे जर पुढे आले तर अवघड खेळ आहे. तरी पुढे गेलेच. चला, मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आपल्या मराठा समाजासाठी मोठा कायदा पारित झालाय, 5-7 विषय झाले, गुन्हे मागे घेण्याचाही झाला. शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यात काम करणार आहे, तिची मुदत वाढ सुद्धा घेतली आणि मोफत शिक्षणाचं सुद्धा मुलींसाठी सध्याचं ते झालं. आता ते 15 दिवसांनी पुन्हा त्याचा दुरुस्ती करावं लागणार आहे, कारण तो शासन निर्णय झाला आहे. शासन निर्णयाला 15 दिवसांनी पुन्हा दुरुस्ती करावं लागते. मुलांसाठी सुद्धा मोफत शिक्षणाची योजना,
हो माझं.
पिटिशनचा निकाल सुद्धा देण्याच्या बाबतचे पत्र सगळे दिले. जवळपास 7 ते 9 निर्णय झाले. नुसते इथून मुंबईला गेल्यामुळं, इथं बसल्यामुळं राज्यावर दबाव राहिला आणि दबाव राहिल्यामुळे सगळे कामं झाले. आता उद्या 12 वाजता मात्र आपण सगळे या, उद्याचा निर्णय सगळा घ्यायचा आहे. मीडियाच्या बांधवांना विनंती, उद्या या, काय होतं बघू उद्या. चलो, धन्यवाद. जय शिवराय. तुमचं काय?